गाव कोणतं आहे तुमचं?
वाडा.
काय वाटतं, कोल्हे आढळराव निवडणूक आहे, कोण येऊ शकतं?
आता इथं म्हणजे आमच्याकडं कॉलेज लागणार.
कोल्हेच लागणार 100%?
100%.
कशावरून?
त्याची कारकिर्दी चांगली आहे.
बर.
हा.
संसदेत आवाज उठवलाय.
हा.
आणि आढळराव?
रावने काही इकडे कामच बघितलं नाही काही.
बर.
हा, पक्ष बदली करीत सारखंच न काही कामं नाही केलं, काही नाही. तीन वेळा निवडून दिले वाडीने.
हा.
हा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
वसीम बाबाभाई मुंडे.
हेच गाव का?
हेच गाव.
कोल्हे आढळराव आता सामना होतोय.
कोल्हेंनी काम नाही एवढं केलं, पण तो माणूस एक नंबर आहे. आढळरावनी जसे काही पक्ष बदली गेले मोकार, पहिले उद्धव ठाकरे, नंतर एकनाथ शिंदे, आता अजित पवार. तिकिटासाठी हे काही करायला लागले. त्यामुळं कधी बी आपला बाप एकच असतो का नाही, काही 10 असतात. त्यामुळं कधी पण एकच बाप पाहिजे.
ठीक आहे, एक बाप पाहिजे, पण कोल्हेने सुद्धा तीन पक्ष बदललेत.
तीन पक्ष त्याच्या अगोदर बदलले, खासदारकीच्या अगोदर. जसे खासदार झाले तसे शरद पवारला सोडले का? नाही सोडले. आणि आज पुणे जिल्हा जो विकास चालू आहे तो फक्त शरद पवारमुळं.
अशोक कडले.
कोणतं गाव?
टिपणवाडी.
ती पण वाडीचे. काय वाटतं, कोल्हे आढळराव?
आढळराव.
आढळराव येणार. कशावरून?
सरकारचं काम बरं आहे, ही सगळी सरकारची मंडळी.
बर बर.
बरं काम आहे त्यांचं.
ठीक आहे, आढळरावांचं काम चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
काय आता भारतीय जनता पार्टी, कारण तसं जर पाहिलं कुठल्या पक्षाने बहुमत पाहिजे 273 सीटांचं, कुठल्या पक्षाने 273 जागांवर उमेदवार उभे केले? भारतीय जनता पार्टी सोडली, भारतीय जनता पार्टीने 310 जागांवर उमेदवार उभे केलेत, काँग्रेसने 230 जागांवर उभे केले, बाकीचे तर काय ते मग कोणी 1, 2, 5 असे उभे केले. त्यामुळे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी उतरलेली आहे.
भारतातला सर्वात मोठा पक्ष झालाय तरी शेतकरी नाराज आहेत.
हो. त्या बघ, हा इथे लिहून.
आढळराव यायला पाहिजे.
का पण कशासाठी?
अहो, ते कोल्हे इकडे आमचा तपास नाही केला. आम्हाला प्यायला पाणी नाही साहेब.
5 वर्ष.
5 वर्ष इकडे होता कुठं होतो? इकडे आता सगळं पाणी दिलं खाली सोडून. हा, आम्हाला प्यायला पाणी, हा चाच कमांचं, आम्हाला प्यायला पाणी नाही साहेब. हा, आता प्यायला पाणी नाही, तुम्ही येऊन बघा. प्यायला प्यायला गुरांचं द्या सोडून, प्यायला पाणी नाही. आणि काय ते कोल्ह्याला देता निवडून?
बर, पण काय आता आढळरावांनी काय केलं तुमच्यासाठी?
आढळरावांनी काय केलं, पण आमच्या जवळच आहे. आम्ही सांगितलं त्याच्यापर्यंत आम्ही जाऊ शकतो तरी. आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन आमचे दुखणं दुखणं मांडू शकतो ना, त्यांना भेटू शकतो. बाबा, आमचं असं असं म्हणणे आहे. तो माणूस आम्हाला भेटू शकतो, तो बोलू शकतो. याला कुठं जायचं दिल्लीला बघायला?
यांनी त्या वेळेला पाहिजे एवढे कामं केली, ज्या वेळेला तुमचे फोन वगैरे असे जे
म्हणजे खासदार होते तेव्हा कामं केली.
हा, भरपूर कामं केली. तसं कोल्हे निवडून आलं, परत कसा माणूस आहे सामने उभा राहिला तर आम्ही ओळखणार नाही.
मग त्या माणसाचं काय करायचं? कमीत कमी आढळराव निदान तिथं लांडेवाडीला भेटतो तरी भेटणं कमीत कमी.
आढळराव की कोल्हे? आढळराव की कोल्हे?
आढळरावच यायला पाहिजे, कारण त्या दृष्टीने आता हे यांनी सांगितलं तेच बरोबर आहे. इकडे या धरणाची अवस्था काय झाली, पाणी खालून कमी होत चाललं तरी इकडे नाही, इकडचं सगळं इकडे माणसं राहतात, इकडे कोण नाही.
आंदोलन चालू आहे.
इकडे पाणी पाहिजे.
आणि इकडे माणसं टाका मारून.
पाणी जमिनी गेल्या तिकडच्या लोकांच्या, तिकडे पाणी पाहिजे सगळ्यांना. कसं काय
तिकडे पाणी सोडा आणि इकडे माणसं मारून टाका.
ही चूक कोणाची, मोहिते पाटलांची का कोणाची?
आता ती मोहिते पाटलापासून मागे जायला लागणार आणखी परत.
आम्हाला ते मागं बोलायला लागलं.
हे राजकारणाचा विषय राजकारणाचा नाही.
कोणची चूक आहे ती? चूक आहे ती, आम्ही डायरेक्ट बोलू शकत नाही. चूक कोणची आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं तुम्ही चूक कोणची आहे ती.
आणि बोलून उपयोग नाही. असं बोलून उपयोग नाही, कारण तिथपर्यंत कुणी जाऊ शकत नाही. सगळ्यांच्या चुका आहे. ते पक्ष बदलायचं, मतदारांचा विचार करतात का? इकडून तिकडे पक्ष बदलायचं चाललंय. आता निवडणुका लागल्या तरी.
आढळराव युग कोणी पण काम होणं गरजेचं आहे ना हो.
पण कामं झाली नाही का?
कामं नाहीच झाली.
कोल्हेंच्या काळात?
कॉलेजच्या काळात नाही झाली.
काय अपेक्षा होत्या का?
अहो, मी काय म्हणतो, निवडून आलो यायला पाहिजे, परत यायला पाहिजे का नको? येतच नाहीत लोक. झाले त्यांचे कामं झाले.
हे एवढं मोठं वाड्यासारखं गाव आहे, कधी आले नाही?
अहो आलेच नाहीत. आढळराव नाही आला तो होता तेवढा पण नाही आला, कोल्हे पण नाही आला.
दोघं आले नाही.
नाही आले.
काय वाटतं तुम्हाला?
बोला बोला, हे पुढारी आहेत, बोला.
कोल्हे की आढळराव? कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे येणार?
कोल्हे कोल्हे येणार लय वेळा, 100%.
कोल्हे येणार आमचा.
कशावरून?
100% कोल्हे येणार.
आमचा अंदाज आहे.
अंदाज आहे.
हो.
आढळराव?
नाही येणार.
आम्ही सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत. पण आता तुमचे आमदार आहेत दिलीप मोहिते पाटील.
हो, अण्णा आमचे.
हा, तुमचे आहेत ना?
हा.
मग ते आता आढळरावांचा प्रचार करतायत.
असू द्या की, त्याला तरी असू द्या, पण आमचा जे खासदार कोल्हे आहे ते 100% येणार.
बर, म्हणजे मोहिते पाटलांनी सांगितलं तरी लोक बरोबर कोल्हेंनाच मतदान करणार आहे.
हो, त्याच्यामध्ये बदल नाही.
कोणते सरपंच होते तुम्ही?
हो, माझगाव.
हेच गाव का?
माझगाव, माझगाव.
माझगाव. अच्छा अच्छा.
पण राज्यात मोदी येणार, आपल्या देशात नाही येणार.
काय आमच्याकडे काय?
काय येऊन म्हणजे आता जनतेकडे काहीतरी 5 वर्षानंतरच येतात लोक.
हा, ते फक्त ते बिका मागा येतात, पण त्याचं काय त्यांना काय हे नाही. हा सिलेंडर किती भाव, काय भाव चाललाय आता? आहे गरिबांचं काय आहे का त्यांना ज्ञान?
हजाराच्या आसपास आहे.
हजाराच्या त्यावेळेस हा होता, त्यावेळेस किती होता, किती होता तेव्हा सिलेंडर? त्याच्यावर आहे ना दाखवलं. आता त्यावेळेस काय बोलतो होता, महागाई हो गया, महागाई हो गया. घ्या तुम्ही जरा, घ्या घ्या जरा, थांबा, हे ऐका जरा तुम्ही.
आहे आहे.
असू दे ना, थांबा जरा, बोला. नेते काय बोलतात आणि काय करतात. या 300 350 हजार रुपयाचा सिलेंडर तुम्ही 1100 रुपयावर टाकला आहे. हा, गरिबाचं काय आहे का त्यांना? काय फक्त यांनी ह्या पक्षात जायचं, त्यांनी त्या पक्षात जायचं, याच्या पलीकडे त्यांना काहीच नाही पडलं दुनिया.
विकास कामासाठी आम्हाला इकडे तिकडे जावं लागतं असं आता सगळ्या.
विकास कोलेच करणार आहे, नाही नाही करणार कोणी. आढळरावनं किती वर्ष केलं, काय केलं त्याने? काहीच नाही केलं.
15 वर्ष काही केलं नाही.
नाही नाही, डोकावलंच नाही इकडे तर. फक्त बसलं त्याचं ते टेक्निकल करीत तिकडं, काय आला नाही तो इकडं. आम्हाला माहिती आहे ना कसं. हे बघा ना तुम्ही.
आता कोल्हेंवर असा आरोप केला जातो का ते पण जनतेत आले नाही, कामं केली नाही.
ते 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 मनात जो तो ते ते भावना सांगणार ना. शेवटी कसं वाटतं तुम्हाला? शेवटी माझा पक्ष तो जरा आपल्याला पक्षाची काही लेणं देणं नाही आम्हाला. आम्हाला नेता चांगला आहे, तो गंभीर माणूस आहे. हे आढळरावांनी काहीच केलं नाही. माझं तुम्हाला सांगण्याचं एवढं मत आहे. चालेल, धन्यवाद.
काय वाटतं तुम्हाला, कोल्हे येतील का आढळराव?
आता काहीच तसं नाही सांगता यायचं आपल्याला बरं.
कल कोण भाऊ? आता यांनी बी 5 वर्ष पाहिले, आढळरावांचं बी काम पाहिले, काय वाटतं तुम्हाला?
तुम्हाला कोण पाहिजे? तुम्हाला कोण पाहिजे, कोण यावा?
बोलते कोल्हे तुम्हाला.
कोल्हेच येतील. ठीक आहे, thank you. हा नमस्कार, कोणतं गाव आहे?
नायपड.
नायपडवरून आले बाजाराला?
हा, गॅस भरायला.
गॅस भरायला आले. एवढं लांब यावं लागतं का?
यावंच लागतंय.
गाडी येत नाही गावात?
गाडी येते पण ती आली का पुरतच नाही आमच्याकडे, आम्ही डोंगरात राहतो ना.
बर बर, म्हणजे डेनेपर्यंत तरी गाडी यायला पाहिजे.
येते तशी नाही पडला, पण ते इकडं संपते आता.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. आढळराव कोल्हे कोण येऊ शकतो?
नाही, आमच्या मते कोल्हेच यायला पाहिजे.
कोल्हे पाहिजे. म्हणजे आदिवासी भागामध्ये ठरवलंय का असं कोल्हेंना मतदान द्यायचं? काय केलं त्यांनी तुमच्यासाठी?
काय नाही, आमच्यासाठी नाही काहीच केलं, पण एक तरुण कार्यकर्ता आहे बुवा.
मग तरुणांनी काहीतरी केलं पाहिजे ना.
करतीलच ना.
आढळराव?
दिलं तर एक दोन वेळा, काहीच नाही झालं आमच्या.
त्यामुळे एकदा कोल्हेंना संधी द्यायला पाहिजे.
एकदा संधी कोल्ह्यांना द्यावं अशी माझी म्हणणं.
काय वाटतं, संधी दिली पाहिजे का कोल्हेंना परत?
हा, बरोबर आहे. आम्ही वाळचे.
हां हां वाळचे.
वाळद तळपेवाडी. हां.
कोल्हेंचे काम पाहिलं, आढळरावचं पाहिलं.
आढळरावचं पाहिलं. आजपर्यंत आमचा रस्ता उठून गेला, प्यायला पाणी नाही आमच्याकडं.
बर.
हां, आढळरावने काही केलं नाही. आता समजा कोल्हे जरी असतील साहेब, अजून तरीपर्यंत काही
दोघांनी काही केलं नाही.
काही केलं नाही. रस्ता तो आहेच जसा पडलेला तसाच आहे. आम्ही डोक्यावरती पाणी वाहतोय आज आत्तापर्यंत. हां, अजून तेच आहे. अजून टँकरचं हे केलं तरी पण टँकर पण येऊ शकत नाही. आम्ही तरी काय करणार आम्ही पण मग करायचं काय?
मोहिते पाटील बी याला जबाबदार आहेत.
नाही, मोहिते पाटील जबाबदार आहेत. ते काहीतरी आलते त्या दिवशी पण आणि त्यांनी पाहून गेलेत. तर हां, करतो काहीतरी.
पाहून गेले. बरं, ठीक आहे. म्हणजे प्रत्येक राजकारणावर तुम्ही लोक नाराज आहेत.
नाराज आहे.
प्रत्येक.